नमस्कार, मराठी किचन विथ सवितामध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण उन्हाळी वाळवण रेसिपीजमध्ये बघणार आहोत वर्षभर टिकणारी रेशनच्या तांदळाची पांढरी शुभ्र अशी कुरडई. तांदळाची कुरडई बनवताना तांदूळ कसा भिजवायचा, त्यापासून चीक कसा तयार करायचा, त्या चिकापासून कुरडई बनवेपर्यंत संपूर्ण रेसिपी खूप साध्या सोप्या पद्धतीने दाखवली आहे. त्यामुळे तुम्ही अशा कुरडया पहिल्याच प्रयत्नात बनवू शकताय. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर कुरडया बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो रेशनचा तांदूळ घेतला आहे. तुम्ही कोणताही तांदूळ घेतला तरी चालेल, फक्त तांदूळ घेताना तो जुना असावा. तर आज मी अर्धा किलो तांदळाचा वापर करणार आहे. तुम्ही जर जास्त प्रमाणात कुरडई बनवणार असाल तर त्याप्रमाणे तांदूळ घ्या. तांदूळ स्वच्छ निवडून घेतला आहे. आता यात भरपूर असे पाणी घालून तांदूळ हाताने चोळून धुवून घ्यायचा आहे. दोन ते तीन वेळा तांदूळ धुवून घ्यायचा, जेणेकरून तांदळाला जी काही पावडर धूळ असेल ती निघून जाईल. तांदूळ दोन ते तीन वेळा धुवून घेतल्यानंतर यात भरपूर पाणी घालून तांदूळ भिजत ठेवूया. तर हा तांदूळ आपण तीन दिवस भिजत ठेवणार आहोत. दररोज यातील पाणी बदलून घ्यायचं आहे. या पद्धतीनेच तुम्ही तांदूळ भिजवून घ्या. असं तांदूळ भिजवून नंतर कुरडई बनवल्यामुळे कुरडयांची चव खूप वाढते. तर तीन दिवसानंतर तुम्ही पाहू शकताय तांदूळ छान भिजला आहे. मी यातील पाणी काढून दोन ते तीन वेळा पुन्हा धुवून घेतला आहे. तांदूळ आता एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. यात थोडंसं पाणी घालून याची बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. हे पहा, या पद्धतीने तांदूळ वाटून घ्यायचा आहे. दोन ते तीन बॅचमध्ये तुम्ही वाटून घ्या. तांदूळ वाटून घेतल्यानंतर एखादे पातेले घ्या. यावर अशी सुजीची चाळण ठेवा व वाटलेल्या तांदळाची पेस्ट यातून गाळून घ्यायची आहे. असं चमच्याने तांदळाचा चीक गाळून घ्या. तांदूळ वाटताना पाणी तुम्ही तुमच्या गरजेनुसार घेऊन हे वाटून घ्या. हे पहा, असं गाळून घेतल्यानंतर हा उरलेला तांदूळ पुन्हा वाटून घ्या. पुन्हा याच पद्धतीने तांदूळ वाटून घेतल्यानंतर गाळून घ्या. तर हे पहा, सर्व तांदूळ वाटून घेतल्यानंतर असा तांदळाचा चीक तयार झाला आहे. तर आता जरी चीक खूप पातळ दिसत असला तरी दुसऱ्या दिवशी यापासून आपल्याला छान घट्ट असा चीक मिळतो. तर आता या पातेल्यावर झाकण ठेवून रात्रभर बाजूला ठेवूया. तर ही सगळी प्रोसेस आपल्याला तिसऱ्या दिवशी रात्री करायची आहे. आता दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही पाहू शकताय चिकातील पाणी वर आले आहे. हे पाणी अलगद हाताने हळूवार काढून घेऊया.
या पद्धतीने पाणी वेगळे करून घ्या. पाण्यात पीठ यायला लागले की पाणी गाळायचं थांबवायचं आहे. तर तुम्ही पाहू शकताय छान असा पांढरा शुभ्र तांदळाचा चीक तयार झाला आहे. तर आपण तीन दिवस तांदूळ भिजत ठेवला होता. तिसऱ्या दिवशी रात्री तो वाटून घ्यायचा व चौथ्या दिवशी सकाळी असा कुरडईचा पांढरा शुभ्र चीक तयार होतो. आता या चिकापासून कुरडई बनवायची. या चिकापासून कुरडई बनवली तर खूप टेस्टी होते व वर्षभर टिकते. आता हा चीक चांगला मिक्स करून घेतल्यानंतर तो आपण मोजून घेऊया. कोणतेही एखादे भांडे घ्या, एखादा डबा किंवा पातेले घेतले तरी चालेल. तर असा चीक मोजून घेतल्यामुळे चीक शिजवण्यासाठी पाण्याचे योग्य प्रमाण किती घ्यायचे याचा अंदाज येतो. तर पातेल्यात थोडंसं पीठ कमी आहे, आता तेवढेच पाणी आपल्याला घ्यायचे आहे. तर समप्रमाणात पीठ व पाण्याचे प्रमाण घ्या. जेवढे पीठ भरते तेवढेच पाणी वापरा. आता यानंतर एक जाडबुडाची कढई मी घेतली आहे, यात मोजून घेतलेले पाणी घालूया. आता सुरुवातीला पाण्याला चांगली उकळी येईपर्यंत गॅस मीडियम ठेवा. आता यात चवीनुसार मीठ घालूया. इथे मी दोन चमचे मीठ घालत आहे. मीठ थोडंसं विरघळल्यानंतर गॅस स्लो करा. गॅस स्लो केल्यानंतर तयार चीक असा हळूवार ओतत राहायचा. एका हाताने ते हलवत राहायचे. सतत हलवत हा तांदळाचा चीक मिक्स करायचा आहे, जेणेकरून यात गुठळ्या होणार नाहीत. हे पीठ घट्ट होईपर्यंत सतत हलवत राहायचं. तर पाच ते सहा मिनिटातच हे पीठ हळूवार घट्ट व्हायला लागलं आहे. तर जरी घट्ट दिसत असले तरी अजिबात न थांबता हे पीठ हलवून घ्यायचं आहे. आणखीन चार ते पाच मिनिटे होईपर्यंत हे शिजवून घ्या. गॅसची फ्लेम स्लोच ठेवून हे पीठ शिजवून घ्यायचं आहे. एकदा का पाण्याला उकळी आली की गॅस स्लो करून तांदळाचा चीक शिजवून घ्यायचा आहे. चीक पाण्यात घातल्यानंतर घट्टसर होईपर्यंत सतत हलवत राहायचं आहे, जेणेकरून त्यात गुठळ्या होणार नाहीत. तर तुम्ही पाहू शकताय सतत हलवून घेत असताना पीठ घट्टसर झालं आहे. सुरुवातीपासून एकूण पंधरा मिनिटे झाली आहेत. आता यावर झाकण ठेवून आणखीन सात ते आठ मिनिटांसाठी हे पीठ छान वाफवून घेऊया. गॅस स्लोच ठेवायचा आहे. तर आता सात ते आठ मिनिटे झाली आहेत. आपण झाकण काढून पाहूया. आता पुन्हा हे पीठ चांगलं मिक्स करून हलवून घेऊया. पीठ शिजवताना जर कच्चं राहिलं तर कुरडया वाळल्यानंतर तुटू शकतात. आता पुन्हा यावर झाकण ठेवून आणखीन सात ते आठ मिनिटे हे पीठ वाफवून घेऊया. तर हे पीठ मी झाकण ठेवून एकूण पंधरा मिनिटे शिजवून घेतलं आहे. तुमच्या पिठाच्या प्रमाणानुसार वेळ कमी अधिक लागू शकतो. हे पहा, पीठ छान असं शिजलं आहे.
पुन्हा ते हलवून घेऊया. तर परफेक्ट असं हे पीठ शिजवून झालं आहे. सुरुवातीला मी झाकण न ठेवता दहा ते बारा मिनिटे हे पीठ शिजवून घेतलं होतं. दहा ते बारा मिनिटे पीठ शिजवल्यानंतर पुन्हा झाकण ठेवून मी पंधरा मिनिटे पीठ शिजवून घेतलं आहे. एकूण पंचवीस ते तीस मिनिटे लागलीत हे पीठ शिजवण्यासाठी. हाताला थोडंसं पाणी लावून पहा, पीठ हाताला चिटकत नाही, म्हणजे पीठ छान शिजलं आहे. आता गॅस बंद करून दोन ते तीन मिनिटे यावर पुन्हा झाकण ठेवूया. आता कुरडई बनवून घेऊया. साच्यामध्ये शेवची प्लेट घालून यात तयार पीठ भरून घ्या. पीठ गरम असतानाच आपल्याला कुरडया बनवून घ्यायच्या आहेत. मिश्रण थंड झाल्यावर कुरडया व्यवस्थित घालता येत नाहीत, त्यामुळे हे थोडंसं पटपट करायचं आहे. आता प्लॅस्टिकच्या कागदावर या कुरडया घालून घेऊया. तर हे पहा, छान अशा कुरडया घालता येत आहेत. कुरडई घालताना कुठेही तुटत नाही. पीठ चांगलं शिजवून घेतलं की कुरडया छान घालता येतात. पिठात जर गुठळ्या झाल्या तरी कुरडया घालताना फार त्रास होतो, त्यामुळे पीठ तुम्ही दाखवल्याप्रमाणे शिजवून घ्या. आता याच पद्धतीने मी सर्व कुरडया बनवून घेते. तर कुरडया पहा, छान गोलाकार पांढऱ्या शुभ्र तयार झाल्या आहेत. आता या कुरडया दोन ते तीन दिवस कडकडीत उन्हात सुकवून घेऊया. तर हे पहा, छान अशा दोन ते तीन दिवस कुरडया मी सुकवून घेतल्या आहेत. तर तुम्ही पाहू शकताय कुरडई अजिबात तुटलेली नाही. छान अशा पांढऱ्या शुभ्र कुरडया तयार झाल्या आहेत. आता या कुरडया आपण तळून पाहूया. तर त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घ्या. तेल चांगलं गरम झालं की यात कुरडया तळून पाहूया. तर हे पहा, तेलात टाकताच कुरडई दुप्पट तिप्पट अशी फुलत आहे. छान कुरकुरीत अशी तयार झाली आहे. कुरडई अजिबात तेलकट सुद्धा झालेली नाही. तर मी तुम्हाला आणखीन काही कुरडया तळून दाखवते. तर तुम्ही पाहू शकताय सगळ्याच कुरडया छान दुप्पट तिप्पट अशा फुलत आहेत, छान अशा तयार झाल्या आहेत. तर तुम्ही पाहिलं असेल अगदी सुरुवातीपासून साध्या सोप्या पद्धतीने स्टेप बाय स्टेप ही रेसिपी दाखवली आहे. कोणीही अगदी पहिल्या प्रयत्नात अशा प्रकारे या कुरडया बनवू शकेल. तर ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करा व सोबतचे बेल आयकनही प्रेस करा. मराठी किचन विथ सविताला इंस्टाग्राम व फेसबुकवर सुद्धा फॉलो करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.